नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपल्याला बोलायचं आहे ते सेलिब्रिटी नेत्या नवनीत राणा यांच्याबद्दल. नवनीत राणा यांना भारतीय जनता पक्षाने तिकीट दिले अमरावती मतदारसंघाचं. त्या तिथल्या खासदार आहेत, पण गेल्या वेळी त्या स्वतंत्रपणे उभ्या होत्या आणि त्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी समर्थन दिलेलं होतं. त्यांचा स्वतःचा जो पक्ष आहे, म्हणजे त्यांच्या पती रवी राणा यांनी जो स्थापन केला आहे ते राष्ट्रीय स्वाभिमान पक्ष अशा काहीतरी नाव आहे त्या पक्षाचं, ज्या पक्षाचं अस्तित्व राष्ट्रीय स्तरावर काय महाराष्ट्रातही कोणाला माहिती नाही, असा एक पक्ष आहे त्यांचा. आता त्या पक्षाचा नवनीत राणा यांनी सदस्यत्वाचा आणि त्या पक्षाच्या राष्ट्रीय महिला विभागाच्या काहीतरी अध्यक्ष होत्या त्या, त्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे त्यांनी. म्हणजे ज्या पक्षाच्या नावामध्ये स्वाभिमान आहे त्या त्या पक्षाचा स्वाभिमान त्यांनी खुंटीला बांधून ठेवलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या चरणी त्या नतमस्तक झालेल्या आहेत. रवी राणा आणि नवनीत राणा हे जे दाम्पत्य आहे ते अत्यंत वादग्रस्त अशा प्रकारचं वक्तव्य करणाऱ्या दाम्पत्य आहे. त्यांच्याबद्दल कोणालाही फारसं प्रेम आहे कुठल्याही पक्षातल्या लोकांना असं कधी दिसत नाही. भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी त्यांना विरोध केला होता, त्यांना पुन्हा त्यांना उमेदवारी देण्यासाठी ठामपणे विरोध पहिल्यापासूनच केला होता. गेले काही दिवस तो विरोध सुरू होता अमरावतीमधल्या भाजपच्या नेत्यांचा. मोदीजी आपसे बैर नहीं, राणा तेरी खैर नहीं अशी बॅनर्ससुद्धा अमरावतीमध्ये ठिकठिकाणी लागलेली होती. म्हणजे किती संताप आहे त्यांच्याबद्दल, नवनीत राणांबद्दल भारतीय जनता पक्षामध्येच, मतदारांमध्ये तो आहेच पण भाजपमध्ये. आता भाजपचे जे मोठे नेते आहेत अमरावतीमधले, प्रवीण पोटे, जयंत डेहनकर, दिनेश सूर्यवंशी, किरण महल्ले, निवेदिता चौधरी, चेतन पवार, किरण पातुरकर, रवींद्र खांडेकर अत्यंत महत्त्वाचे नेते भाजपचे आहेत. अमरावती हा भाजपचा एक मोठा गड आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची तिथे मोठी ताकद आहे. नागपूरनंतर संघ भाजपचं ते एक मोठं केंद्रस्थान आहे, शक्तिस्थान आहे ते.
आणि त्या अमरावतीमध्ये भाजप आणि संघाचा विस्तार करायचा, तो आणखीन रुजवायचा हे प्रयत्न यासाठी हे सगळे भाजपचे नेते, भाजपचे कार्यकर्ते झटत आहेत. अशावेळी जो पक्षातच नव्हता कालपर्यंत, जी व्यक्ती पक्षातच नव्हती ती व्यक्ती एकदम आधी उमेदवारी तिला दिली जाते आणि मग ती पक्षात येते. हा काय प्रकार आहे? भारतीय जनता पक्षाने आपल्या निष्ठावंतांना त्यांची पूर्णपणे उपेक्षा करायचं ठरवलं आहे का? हेच ठाण्यामध्ये संजय केळकर वगैरे जे नेते आहेत त्यांचं म्हणणं हेच आहे की जे एकनाथ शिंदे आणि बाकीचे लोक जे त्यांच्यावरती अत्यंत भ्रष्टाचाराचे त्यांनी गंभीर आरोप केले होते या सगळ्या मंडळींवरती आणि ठाणे महानगरपालिकेतल्या भ्रष्टाचारावर, त्या संजय केळकरांचं कुठलंही म्हणणं ऐकून घेतलं जात नाही. पक्षासाठी त्याग करा, त्याग करा असं सतत देवेंद्र फडणवीस आवाहन करत असतात. अशा नवनीत राणांना त्यांची तिकीट देण्याशिवाय काही इलाज नव्हता का? दुसरा एकही उमेदवार भाजपला मिळाला नाही. अमरावती हा राखीव मतदारसंघ झाला आहे, कबूल आहे, पूर्वी तो नव्हता, खुला होता, पण म्हणून भाजपने इतकी वर्ष एकही सक्षम उमेदवार तिथे डेव्हलप केला नाही. उमेदवार तर सक्षम आहेत तिथे त्यांच्याकडे, मग का दिलं नाही कोणाला तिकीट? भाजपवरती भाजपनेच अन्याय का केला आहे? या महाशक्तीने अन्याय केला आहे. नवनीत राणामध्ये असे, यांच्यामध्ये असे काय अपवादात्मक गुण आहेत की जे भाजपच्या नेत्यांमध्ये नाही आहेत? काय त्यांच्यामध्ये अशी इतकी लोकप्रियता आहे त्यांची की जी भाजपच्या नेत्यांमध्ये नाही आहे? का त्यांच्याकडे अतोनात संपत्ती आहे आणि त्या स्वतःच्या खर्चाने निवडणूक लढवू शकतात म्हणून त्यांना तिकीट दिलेलं आहे? का त्यांना जर तिकीट दिलं नाही तर भाजपला पराभवच होणार आहे असं दिसतंय? हा भाजपच्या अमरावतीमधल्या पक्षावरती, पक्ष संघटनेवरती इतका अविश्वास हा केंद्रीय नेतृत्वाने का दाखवला आहे? आणि देवेंद्र फडणवीस हे सुद्धा काही दिवसांपूर्वी म्हणाले होते, राणा दाम्पत्यांनी त्यांची भेट घेतली. रवी राणा तर त्यांची गेले काही वर्ष पूर्णपणे त्यांची चापलूसी करत असतात हे दिसतंच. विमानतळावर त्यांच्या भेटीला जायचं, मंत्रालयात त्यांच्या मागे घेवट्या घालायच्या, हे ते करताना दिसतातच. पण नवनीत राणा यासुद्धा कशा प्रकारे आरती ओवाळत असतात हे सगळ्या जगाला माहिती आहे. आता नवनीत राणा यांच्याबद्दल आक्षेप महत्त्वाचा म्हणजे तो जात प्रमाणपत्राचा आहे. त्या जात प्रमाणपत्रावरनं त्यांच्यावरती केस की 2019 नंतर 19ला नवनीत राणांनी कोणाचा पराभव केला? आनंदराव अडसूळ. अगोदर ते बुलढाण्यातनं निवडून येत होते, नंतर मग 2014मध्ये सुद्धा ते म्हणजे अमरावती शिफ्ट झाल्यानंतर अमरावतीमधनं निवडून आले होते. नवनीत राणांचा 2014मध्ये त्यांनी पराभव केला होता. मी आनंदराव अडसूळ यांनी मोदी लाटेमध्ये नवनीत राणा यांचा पराभव केला होता.
आणि ते स्वतः निवडून आलेले होते. आता त्याच्यानंतर 2019ला जी निवडणूक झाली त्यावेळी मात्र अडसुळांचा 36-37 हजार मतांनी नवनीत राणा यांनी पराभव केला. पण त्यावेळी मला वाटतं वंचित बहुजन आघाडीचे देवपारे नावाचे नेते ते उभे होते आणि त्यांनी 60-65 हजार मतं घेतली. म्हणजे जर वंचितचा उमेदवार तिथे नसता तर आनंदराव अडसुळांचा विजय झाला असता तिथे. पण काय त्या वंचितचं तिथे आडाखा होता मला माहीत नाही, पण त्यामुळे नवनीत राणा विजयी झाल्या. आता 2014मध्ये जेव्हा आनंदराव अडसुळांचा विजय झाला तेव्हापासून मी जात प्रमाणपत्र जे आहे ते बघा, 2010 साली मला वाटतं नवनीत राणा या विवाहबद्ध झाल्या. त्या अगोदर दाक्षिणात्य चित्रपटांच्या नायिका म्हणून गाजल्या होत्या. तिकडे अनेक चित्रपटांचे बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली होती. रवी राणांशी विवाह झाल्यानंतर रवी राणा हे बडनेरामधनं निवडून येतात आमदार म्हणून, त्यामुळे त्यानंतर त्यांचं अमरावतीशी बडनेरा अमरावती तुम्हाला माहिती आहे जवळजवळ, तिथे संबंध आला. आणि त्यांनी जेव्हा उमेदवारीसाठी अर्ज केला म्हणजे 2014मध्ये, तेव्हाच अचानकपणे त्यांनी ते जात प्रमाणपत्र दाखल केलं. आता जात प्रमाणपत्र दाखल करताना सुद्धा बराच खोटेपणा झाला. पण आनंदराव अडसूळ यांनी 2014मध्येच जर केस दाखल केली असते, पण तेव्हा ते विजयाच्या आनंदात होते, त्यामुळे ती केस त्यांनी त्यावेळी केलीच नाही. 2019मध्ये मात्र पराभव झाल्यानंतर आनंदराव अडसूळ जागे झाले आणि त्यांनी तक्रार केली. जात पडताळणी समितीकडे हे केस गेली. आणि तुम्हाला माहिती असेल तर नवनीत राणांना जे तिकीट मिळालं होतं तेव्हा ते अजितदादा पवार यांच्या आग्रहापोटी मिळालं होतं ते. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की पार्थ पवार जे मावळमध्ये दणदणीत मतांनी पराभूत झाले, अजित पवारांचे चिरंजीव, त्यांच्यावेळी ज्या प्रचाराचा जो काय रथ निघाला होता त्यावेळी नवनीत राणांना पाचारण करण्यात आलं होतं. अजितदादा पवार यांचं कृपाछत्र त्यांच्यावरती होतं. आणि महाविकास आघाडी सरकार असताना देखील ह्या महाविकास आघाडी सरकारमध्ये नवनीत राणा या उद्धव ठाकरे यांच्याबद्दल वाटेल ती वक्तव्य करणं, आरडाओरड करणं, त्यांच्याविरुद्ध आरोप करणं, हनुमान चालिसा म्हणणं, त्यांच्या घरासमोर जाऊन त्या मातोश्रीच्या समोर चाल करून जाण्याचा एक उपद्व्याप करणं, मग त्यांना तुरुंगात टाकलं गेलं आणि मग तिथूनही त्यांनी बराच तमाशा केला की कसा अन्याय झाला आहे, लोकशाही कशी गारद झालेली वगैरे वगैरे वगैरे.
आता हे सगळं प्रकार होत असताना अजितदादा पवार हे महाविकासमध्ये उपमुख्यमंत्री होते, पण जात पडताळणी समितीचं कामकाज कसं चालतं आपल्याला माहिती असेल तर त्या ठिकाणी त्या समितीला त्यांनी व्यवस्थित हँडल केलं आणि ती केस पुढे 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 ढकलत नाही अजितदादा. आता अजितदादांचं सख्य नवनीत राणा राणा दाम्पत्याशी आहेच. आणि मग म्हणजे अजितदादा तिथे असताना सुद्धा भाजपच्या अनुकूल भूमिका घेणाऱ्या नवनीत राणांच्या साठी झटत होते अजितदादा पवार. हे विरोधी पक्ष नेते झाल्यानंतर तर भाजपचं काम करतच होते अजितदादा, पण उपमुख्यमंत्री असताना सुद्धा एक प्रकारे भाजपच्या अनुकूल भूमिका अजितदादा अनेक बाबतीत घेताना दिसले. आता अजितदादांनी ही भूमिका घेतली, त्यानंतर देवेंद्र फडणवीस जेव्हा त्यांचं सरकार आलं शिंदेचं, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, आधी अर्थमंत्री होते, तेव्हा त्यांनी सुद्धा ती जात पडताळणी समितीला व्यवस्थित हँडल केलं आणि केस पुढे पुढे गेली. पुढे आनंदराव अडसुळांनी मात्र हा मुद्दा विषय सोडला नाही, हायकोर्टात ते गेले आणि हायकोर्टाने अक्षरशः तासली. हे नवनीत राणा यांनी हे खोटं सर्टिफिकेट दाखवून संविधानाची चेष्टा केलेली आहे, एक प्रकारे लोकशाहीची चेष्टा केलेली आहे. अत्यंत कडक ताशेरे त्यांनी मारले. आता भाजप हा एक संस्कारी पवित्र पक्ष आहे, नीतिमूल्य जपणारा पक्ष आहे म्हणे. सिद्धेश्वर महाराज त्यांचंही एक असंच बनावट प्रमाणपत्र निघालं, जे सोलापूरचे खासदार, आता त्यांचं तिकीट कापलं. हे सिद्धेश्वर महाराजांना तिकीट कशासाठी दिलं असं भाजपला वाटलं असेल, काहीही उपयोग झाला नाही त्यांचा. शिवाय जात प्रमाणपत्राचा विषय झाला आणि सिद्धेश्वर महाराजांनी सोलापूरसाठी गेल्या 5 वर्षात काय केलं हे कोणालाच माहिती नाही. अशा माणसांना काय तिकीटं दिली जातात? आता काँग्रेसच्या सुद्धा एका महिला उमेदवाराचं हाच विषय झाला आणि ते तिकीट त्यांचं काय म्हणतात त्यांना आता उमेदवारीची पंचायत झाली त्यांची, त्यांचं जे जात प्रमाणपत्र आहे ते बोगस निघाल्याचं सिद्ध झाले. मी कुठल्याही पक्षाच्या बाबत असं म्हणत नाही, पण सत्ताधारी पक्षाची तर विशेष जबाबदारी आहे. आता एवढी तासमपट्टी हायकोर्टाने केली ज्या तिथे, आणि त्यांनी म्हणले की हा या खोट्या दस्तावेजांच्या आधारे मिळालेलं हे प्रमाणपत्र आहे, ते मुळात म्हणजे ते त्यामुळे केवळ समिती पुढे केलेला हा धोका नाही, म्हणजे समितीला खोटं सांगितलं समितीपुढे जात पडताळणी समितीपुढे एवढंच नाही तर संविधानाला अशामुळे धोका निर्माण होतो. एवढे ताशेरे मारल्यानंतर सुद्धा आता सुप्रीम कोर्टात केस आहे. सुप्रीम कोर्टाची केस सुद्धा तुम्हाला सांगतो की सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की मी फेब्रुवारीच्या सुरुवातीला 15 दिवसात आम्ही महिन्याभरात ते करतो, प्रकरण निकालात काढतो.
त्यापेक्षाही जास्त काळ होऊन गेलेला आहे. आता हे कशामुळे हा चमत्कार घडला आहे? सुप्रीम कोर्टात तरी वेळ पाळायला पाहिजे होती, निवडणूक आहे आता, काय झालं माहीत नाही, आता काही दिवसामध्ये ती केस येईल म्हणे. पण सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्र सरकारने बाजू मांडताना, महाराष्ट्राच्या वतीने बाजू मांडताना त्यांनी नवनीत राणांच्या विरोधात बाजू मांडलेली हे लक्षात घ्या. म्हणजे नवनीत राणांच्या बाजूने मांडली नाही, पण नवनीत राणांची केस कोण मांडत होतं तर मुकुल रोहतगी, जे भारत सरकारचे ॲटर्नी जनरल होते, म्हणजे प्रख्यात कायदेतज्ञ. नवनीत राणांसारखी एक व्यक्ती असा वकील हायर करू शकते, त्यांची फी किती असेल ते बघा तुम्ही, कल्पना करा काय फी असेल. कारण नवनीत राणा या स्वतःच्या वतीने त्यांनी तो वकील दिला, त्यांचा पक्ष तो केवढा, एखाद्या मोठ्या पक्षाने म्हणजे शिवसेनेने किंवा भाजपने एक वकील हायर करावा हे वेगळं, आणि हे कसं काय त्यांना जमलं? आणि एवढं होऊन सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा इनिशियली जे आहेत, जे काय ऑब्झर्वेशन्स केलेली आहेत ती नवनीत राणा यांच्या विरोधात करण्यात आलेली आहे. आणि त्यामध्ये विषय असे होते की त्याच्यामध्ये त्यांच्या वडिलांच्या जात प्रमाणपत्रानुसार जे शाळेमध्ये जे त्यांचं जात प्रमाणपत्र होतं त्याच्यामध्ये काही बोगसपणा झाला होता, वडिलांचंही जात प्रमाणपत्र, त्यात दुसऱ्या त्या मागास प्रवर्गाची नोंदच नव्हती त्याच्यामध्ये, जे अचानक घालण्यात आलं. रेशन कार्डमध्ये 2014 नंतर नवा मजकूर घुसडण्यात आला, त्यानंतर हे सुप्रीम कोर्टाने नोंदवलं. त्याच्यानंतर मग काय झालं की मुंबईच्या एका कॉलेजमध्ये नोकरीसाठी अर्ज केला म्हणे यांनी, नवनीत राणांनी, असं सांगितलं. आणि तिकडनं तिथे आता नोकरीसारखी चेतना कॉलेज मला वाटतं बांद्र्याचं, त्यात त्यांनी जात आपली काय आहे ते टाकली. आता नोकरीसाठीच्या अर्जामध्ये सहसा असं जात टाकतात अमुक जातीचा वगैरे, असं नाही आहे. मग हे असा वेगवेगळ्या प्रकारचा खोटेपणा यांनी केलेला आहे. आणि एवढा खोटेपणा केल्यानंतर सुद्धा नवनीत राणांनाच तिकीट दिलं पाहिजे आणि त्यांना तिकीट दिलं जाऊ शकतं असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. त्यांची नैतिकता गेली कुठे फडणवीसांची? इतका खोटेपणा तर हायकोर्टाने ताशेरे मारलेले आहेत, सुप्रीम कोर्टसुद्धा त्यांच्या विरोधात निकाल लिहू शकतं. मग एवढा आग्रह का? श्रेष्ठींना नवनीत राणांना चे कुठले गुण दिसले?
म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील किंवा अमित शाह, JP Naddaji, Modiji, का त्यांना असं वाटतं की नवनीत राणांनाच दिलं पाहिजे तिकीट म्हणून? काय त्यांच्यामध्ये असे वेगळं कर्तृत्व आहे, वेगळे गुण आहेत? कारण अमरावतीमध्ये रवी राणा बडनेराचा आणि या अमरावतीच्या खासदार यांचं पद्धत काय आहे की हळदी कुंकू समारंभ आयोजित करायचा, मग पतंग महोत्सव सुरू घ्यायचा, त्यानंतर मग गोविंदा असेल किंवा नवरात्रीत गरबा, त्याचे सगळे सोशल मीडियावर त्याचे व्हिडिओ टाकायचे, त्याच्यामध्ये सेलिब्रिटींना बोलवायचं, मग शिल्पा शेट्टी असतील, बाकीच्या नटे असतील त्यांना बोलवायचं. आता मध्यंतरी त्यांनी आदिवासींमध्ये साड्या वाटल्या, त्या साड्या इतक्या खालच्या दर्जाच्या होत्या, फडतूस होत्या त्या, की या आदिवासी स्त्रिया चिडल्या की ही काय भीक आहे का म्हणून असल्या फालतू साड्या देता आम्हाला म्हणून, आणि आम्ही साड्या द्यायला सांगितल्या होत्या आणि देता ते कुठल्या फालतू साड्या देतात. नंतर अजून एक महत्त्वाची पद्धत म्हणजे रेशन द्यायचं, आनंदाचा शिधा, हा यांनी स्वतःच आनंदाचा शिधा एक वेगळ्या प्रकारे द्यायला सुरुवात केली होती. वाण सामान सगळं द्यायचं, घरोघरी पाठवायचं ते. आता एवढा पैसा कुठून आणतात माहिती नाही, कदाचित आपल्या सिनेमा क्षेत्रातल्या कामामुळे त्यांना मिळाला असेल एवढा पैसा, पण रवी राणा यांचे हे उपद्व्याप असतात. त्यानंतर श्रेष्ठींची मर्जी राखण्यासाठी म्हणजे भाजप, आता हे काँग्रेस राष्ट्रवादीच्या तिकिटावरती निवडून आले आणि निवडून आल्यानंतर 2019मध्ये लगेच त्यावेळी त्या म्हणाले की मी कधीही काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी दगाबाजी करणार नाही, त्यांच्याशी मी एकनिष्ठ राहील. आणि 2-3 महिन्यापासूनच म्हणजे निवडून आल्यानंतर भाजपची चापलुसी सुरू केली त्यांनी, भाजपची मर्जी सांभाळणं, त्यांच्या नेत्यांच्या मागे भेटीगाठी घेणं, त्यांना जाऊन भेटणं. आता एवढं सगळं केल्या म्हणजे आणि यांचं कर्तृत्व काय? बरं, तिथे अमरावतीमध्ये चांगले रस्ते असावेत, अमरावतीमध्ये वाहतुकीची जिथे कोंडी असते ती सुटावी, अमरावतीचा पाण्याचा प्रश्न सोडवावा, अमरावतीचे आरोग्याचे प्रश्न सोडवावेत, शिक्षणाचे प्रश्न सोडवावेत, हे काहीही त्यांचा संबंधच नाही याच्याशी. काहीही त्यांनी याबाबत केलं नाही आणि लोक प्रचंड संतापलेले यांच्या विरोधात. आणि हा संताप आता बच्चू कडूंनी फार तीव्रपणे व्यक्त केला आहे. कारण बच्चू कडू काय म्हणाले की मी पैसे घेतल्याशिवाय काही करत नाही असं खोटा नाटा माझ्यावरती आरोप करता तुम्ही, आणि मी गुवाहाटीमध्ये मी गेलो, मी काय घेऊन गेलो, खोके खोके मी घेऊन गेलो, अशाही प्रकारचे आरोप त्यांनी केले. भाजपच्या कार्यालयात घुसून तिथे फेकाफेक केली, मोडतोड केली त्या कार्यालयाची, तिकडच्या 4-2 लोकांना चोपून काढलं, हे रवी राणांनी केलं.
शिवीगाळी अनेकदा केले आहेत असाही आरोप त्यांनी केलेला आहे. मग एवढं असताना भाजप त्यांची अशी लाचारी काय करते? भाजपने तिकीट काय दिलं त्यांना, असा बच्चू कडूंचा प्रश्न आहे. आणि बच्चू कडू म्हणाले की मी स्वाभिमान गहाण टाकला नाही, मी त्यांचं गहाण टाकलेलं नाही, मी त्यांचा प्रचार करणार नाही. उलट एखादा चांगला उमेदवार दिला तर त्यांच्या विरोधात देऊ. बच्चू कडू हे अचलपूरमधनं सातत्याने निवडून येतात, अत्यंत लोकप्रिय आहेत ते आमदार. भले ते शिंदे सेनेमध्ये शिंदे सेनेला पाठिंबा दिला असेल त्यांनी, पण तिथे ते काय म्हणतात की मी दिव्यांगांसाठी एक स्वतंत्र मंत्रालय मला देण्याचं आश्वासन शिंदेंनी दिलं होतं, म्हणून मी त्यांच्याकडे गेलो. त्याच्या पलीकडे माझा या महायुतीशी फारसा काही संबंध नाही. त्यामुळे सतत ते वेगवेगळा सूर काढत असतात, सतत दमात घेत असतात आणि भाजपवरती हल्लाबोल करत असतात. भाजप ते असेही म्हणाले की भाजपचे कार्यकर्ते एवढे देवेंद्रजींकडे गेले आणि लगेच 2 दिवसामध्ये त्यांना पंचायत झाली या भाजपच्या कार्यकर्त्यांची. त्यांना चंद्रशेखर बावनकुळेंच्याकडे नवनीत राणा तिथे होत्या, तिथे पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायला लागलं भाजपच्या लोकांचं. म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा इतका अपमान झाला, घोर अपमान झाला, त्याच नवनीत राणांचं स्वागत ते कसं काय करतात ते? स्वाभिमान कुठे गेला भाजपच्या लोकांचा? आता चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्रकार परिषदेमध्ये लोकांनी विचारलं, शेजारी रवी राणा, नवनीत राणा होते, की सुप्रीम कोर्टात केस असताना तुम्ही कसं काय दिलंय ना? तेव्हा बावनकुळे काय म्हणतात, भाजपचे प्रदेशाध्यक्ष जबाबदार नेत्यांनी, जबाबदार पदावरच्या नेत्यांनी जबाबदारीने बोललं पाहिजे अशी अपेक्षा आहे. पण तुम्हाला माहिती आहे पूर्वी काय म्हणाले होते ते, धाब्यावर घेऊन जा पत्रकारांना, म्हणजे पत्रकारांची चांगली बर्दास्त ठेवा, मर्जी सांभाळा त्यांची, म्हणजे तुमच्या अनुकूल बातम्या येतील, असा त्यांनी सल्ला दिला होता नगरमध्ये जाऊन, मला वाटतं सुजय विखे पाटलांना. पण बावनकुळे असं म्हणाले की कुठे काय केस, तुम्हाला काही माहिती नाही, सगळं क्लिअर झालं आहे त्यांचं. म्हणजे नवनीत राणांची केस कुठे आहे, निकाल लागलेला आहे त्यांच्या बाजूने, अशा आशयाचे उद्गार त्यांनी काढले. हे बावनकुळे म्हणजे काय चाललंय काय या पक्षामध्ये? बावनकुळेंना हे मान्य आहे? म्हणजे भारतीय जनता पक्ष हे कशासाठी करते? म्हणजे प्रकाश आंबेडकर म्हणाले काही एक महिन्यापूर्वी मला वाटतं उघड उघड की नवनीत राणांना तुरुंगात जाण्याची त्यांनी तयारी करून ठेवावी, कारण पालघरमध्ये सुद्धा त्या प्रमाणपत्रासंबंधी पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी, उपजिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्या विरोधात रिपोर्ट दिला, मी खोटेपणा केला त्यांनी. मग इतका खोटारडेपणा करणारे हे दाम्पत्य आहे, विशेषतः नवनीत राणा आहेत, त्यांना म्हणजे जात प्रमाणपत्रावरनं त्यांनी खोटेपणा केला, काँग्रेस राष्ट्रवादीशी दगाबाजी केली त्यांनी. आता उद्या भाजपचं तिकीट मिळाल्यानंतर भाजपशी तरी एकनिष्ठ राहतील का त्या? त्या स्वतःच्या पक्षाशी एकनिष्ठ न राहता त्यांनी पक्षाचा त्यागपत्र दिलं आणि भाजपत सामील झालेत ते आता.
मग त्यांचा एकमेव गुण काय आहे? मला असं वाटतं भाजपने त्यांना तिकीट देण्याचं कारण एक असंही असेल की कदाचित 4-2 दिवसामध्ये जर निकाल आला तर नवनीत राणा आम्ही तिकीट दिलं होतं तुम्हाला आणि मग निकाल आला, आता आम्ही काय करणार, त्यामुळे तुम्हाला उमेदवारी तुमची आता बाद होते, आम्ही काय करणार, असा पवित्रा घेऊ शकतं भाजप. किंवा दुसरा त्याचा एक अजून एक गोष्ट आहे त्याच्यामध्ये की उद्धव ठाकरे यांच्या विरोधात त्यांनी जो प्रचार केला, बोगस मुद्द्यांवरचा प्रचार, हनुमान चालिसा मातोश्रीवर म्हणण्याची गरज काय होती मुळात? त्यांना भाजपनी सगळी फूस दिली होती की उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध तुम्ही शिमगा करताय ना करा, त्याचा आम्हाला फायदा होतो आहे. भाजपनी त्यांना मोठं केलं, भाजपनी सगळ्या मीडियामधनं त्यांना प्रसिद्धी दिली एक प्रकारे भाजपनी सांगितलं. आणि इतकं अति अति झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री या नात्याने त्यांच्याविरुद्ध कारवाई केली. ती कारवाई करणं त्यांना भाग होतं. वाटेल ते आरोप उद्धव ठाकरे विरुद्ध करणं, आदित्य ठाकरे विरुद्ध शेरेबाजी करणं, त्याला काही त्यांच्या जिभेला हाड होतं की नाही असा प्रश्न आहे. कोण नवनीत राणा, त्यांचं कर्तृत्व काय? एक अत्यंत भंपक नेत्या म्हणून त्यांची अपकीर्ती आहे. कुठल्याही प्रकारे त्या जबाबदारीने बोलणाऱ्या नेत्या नाही आहेत. लोकसभेमध्ये सुद्धा त्यांचा परफॉर्मन्स चांगला नाही आहे. फक्त मोदींची आणि मोदी सरकारची भाडगिरी करणं एवढंच हे आहे. आता अभिजित अडसूळ जे आनंदराव अडसूळांचे चिरंजीव आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही त्यांना विरोध करतो. अभिजित अडसूळ तर स्पष्टपणे असं म्हणाले की आम्हाला त्यांचा आम्ही प्रचार करणार तर नाहीच, आणि ज्यावेळी आम्हाला प्रचार करा असं सांगण्यात येईल तेव्हा तो प्रचार करण्यापेक्षा आम्ही राजकारणातनं संन्यास घेऊ, असं अत्यंत कठोर वक्तव्य त्यांनी केलं. त्यांनी तुफान टीका अभिजित अडसूळांनी त्यांच्यावर केली, म्हणजे आनंदराव अडसूळांचे चिरंजीव. आनंदराव अडसूळांच्या मागे ईडी लावून ते शिवसेनेत होते, ईडी लावल्यानंतर ते शिंदे सेनेमध्ये गेले, हे आपण लक्षात घ्या. त्यामुळे अभिजित अडसूळ त्यांच्या विरोधात आहेत, आनंदराव अडसूळ विरोधात आहेत, बच्चू कडू विरोधात आहेत, यशोमती ठाकूर त्यांच्या विरोधात आहेत, ज्या म्हणजे त्या ठिकाणच्या एक मोठ्या नेत्या म्हणजे विदर्भातल्या मोठ्या नेत्या यशोमती ठाकूर, त्यांचा तिवसा मतदारसंघ आहे जवळच आहे तिकडनं. नंतर सुलभा खोडके या काँग्रेसच्याच आहेत, म्हणजे आता अजून तरी काँग्रेसमध्येच आहेत, म्हणजे त्यांचे मिस्टर जरी अजितदादांच्या जवळचे एक सहकारी असले तरी देखील त्या काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेल्या आहेत. त्याच्यानंतर सुनील देशमुख हे पूर्वी मंत्री होते, अत्यंत कर्तबगार काँग्रेसचे नेते म्हणून तिथले प्रसिद्ध आहेत. ते आहेत, तेही काँग्रेसचे आहेत, ते त्याच भागातले आहेत. नंतर राजकुमार पटेल जे बच्चू कडूंचे जे सहकारी आहेत त्यांचा मतदारसंघ मेळघाट जवळच आहे आणि नवनीत राणा यांना लढत द्यावी लागेल ती बळवंत वानखेडे जे दर्यापूरचे आमदार आणि खूप पॉप्युलर आहेत ते, त्यांच्या कामांमुळे त्यांच्या कर्तृत्वामुळे खूप पॉप्युलर आहेत, पण त्यांना इथून उमेदवारी दिलेली आहे काँग्रेसने बलवंत वानखेडे यांना. त्यामुळे अनेक जणांचा, अनेक नेत्यांचा आणि आमदारांचा त्या लोकसभा मतदारसंघातल्या नवनीत राणा यांना विरोध आहे आणि त्यामुळे नवनीत राणा यांना जिंकणं आता हे अतिशय कठीण आहे. नवनीत राणा यांनी फ्रॉड केला आहे म्हणून त्यांना तुरुंगात जावं लागेल असं प्रकाश आंबेडकर म्हणाले आहेत, जे विदर्भातले काय देशातले महाराष्ट्रातले एक मोठे नेते आहेत आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांच्यासुद्धा या मताची दखल घ्यावी लागेल आपल्याला. दुसरी गोष्ट अशी आहे की खोटं आम्ही बोलत नाही, आम्ही तत्त्व सोडत नाही असं जे म्हणतात त्या भारतीय जनता पक्षाचं नवनीत राणा यांच्या प्रकरणामुळे ज्यांनी खोटे दस्तावेज दिले, बनावट पद्धतीने प्रमाणपत्र मिळालं असा आरोप आहे, तसे ताशेरे हायकोर्टाने मारलेले आहेत, सुप्रीम कोर्टाची सुद्धा इनिशियल निरीक्षण त्यांच्या विरोधात आहे, महाराष्ट्र सरकारसुद्धा त्यांच्या विरोधात काही मुद्दे मांडते. अशा वेळी अशा उमेदवाराला तिकीट देऊन एक प्रकारे भारतीय जनता पक्षाने संविधानाचा अपमान केलेला आहे. भारतीय जनता पक्षाला संविधानाचं काही पडलेलं नाही. एक तर त्यांचे नेते म्हणाले की संविधान आम्ही पुन्हा आता जेव्हा येऊ 2024मध्ये तेव्हा आम्ही संविधान बदलू, असं थेटपणे विधान त्यांच्या एका उपद्व्यापी मंत्र्याने केलं आणि मग भाजपची धावपळ उडाली, त्यांचं तिकीट कापावं लागलं. असे जे ज्यांना संविधानात लोकशाहीचा संकोच केलेला आहे, विरोधी पक्षांना तुरुंगात पाठवलं जात आहे आणि नवनीत राणांसारख्या एका अत्यंत सुमार राजकीय कर्तृत्व असलेल्या तोंडाळ आणि भंपक नेत्याला भाजपने तिकीट देऊन आपल्याच पक्षातल्या कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा अपमान केलेला आहे.
भाजपच्याच कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आणि मतदारांनी याचा विचार करावा. केवळ सेलिब्रिटी आहे म्हणून त्यांना तिकीट देणं हे अत्यंत चूक आहे. काही कर्तृत्व दाखवलं असेल, काही काम करण्याची त्यांच्यामध्ये पोटेन्शियल असेल तर ठीक आहे. पण आजच मी बघतो की आता कुठल्याही क्षणी गोविंदा शिंदे सेनेत प्रवेश करणार आहे असं मी हा व्हिडिओ करण्यापूर्वी मी बातमी आहे तशी. आता गोविंदाला काँग्रेसनं तिकीट दिलं त्यावेळी मी लेख लिहून कडक टीका केली होती काँग्रेसवर, कारण रामभाऊ नाईक आणि रामभाऊ नाईकांचा पराभव झाला त्यावेळी. रामभाऊ नाईक हे भाजपचे नेते, पण अतिशय चांगली कामगिरी असणारे मंत्री म्हणून, खासदार म्हणून, अशा नेत्याचा पराभव होऊन लोक गोविंदासारख्या एका नटाला, ज्याचं काहीही राजकीय किंवा सामाजिक काही योगदान नाही, अशाला मतदान करतात, त्याला निवडून देतात आणि निवडून आल्यानंतर ज्यांनी काहीही काम केलं नाही, तेव्हा अशा सेलिब्रिटींना केवळ सेलिब्रिटी म्हणून निवडून देणं हे चुकीचं आहे. आणि म्हणून कदाचित अमरावतीचे जबाबदार, प्रगल्भ, सुजाण नागरिक या गोष्टीचा विचार करून नवनीत राणांचा पराभव करतील का, असं मला वाटतं. मला तशी शक्यता वाटते. नवनीत राणा यांना ही निवडणूक जड जाणार आहे आणि त्यामुळे नवनीत राणांना तिकीट देऊन भारतीय जनता पक्षाला पश्चाताप करण्याची पाळी येणार आहे असं मला वाटतं. आता एवढंच सांगतो आणि Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि आपल्या मोकळ्या प्रतिक्रिया मला आवर्जून कळवा. एवढंच सांगतो. धन्यवाद.